कळंबोलीमध्ये वारी या सर्व प्रकारच्या सौर ऊर्जा प्रकल्पांचे निर्माते असणाऱ्या संस्थेची फ्रांचायझी कळंबोली येथे कार्यान्वित करण्यात आली आहे. जाग जगतकर्ता इंडस्ट्रीज यांच्या माध्यमातून संपूर्ण रायगड जिल्ह्यात सौर ऊर्जा प्रकल्प उभारणी करण्याकरिता साहित्य उपलब्ध करून दिले जाणार आहे. या शोरूमचे उद्घाटन आज सोमवार दिनांक सतरा जून रोजी आमदार प्रशांत ठाकूर यांच्या शुभ हस्ते संपन्न झाले. त्यांनी जगतकर्ता इंडस्ट्रीजचे संचालकांना यशस्वी वाटचालीकरिता शुभेच्छा दिल्या, तसेच पुनर्वापरयुक्त आणि हरित ऊर्जा वापराच्या प्रक्रियेमध्ये योगदान दिल्याबद्दल त्यांचे अभिनंदन केले. देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या ध्येय धोरणानुसार ऊर्जा मंत्रालयाच्या माध्यमाने पुनर्वापर योग्य ऊर्जा आणि हरित ऊर्जा वापरण्यावर भर दिला जात आहे. पर्यावरणपूरक असणाऱ्या या ऊर्जेच्या वापरामुळे ग्राहकांच्या खिशावरचा भार देखील हलका होणार आहे. सौर ऊर्जा व अन्य हरित ऊर्जा यांचा वापर वाढावा यासाठी केंद्र सरकार आणि राज्य सरकार विविध योजनांच्या माध्यमातून सकारात्मक प्रयत्न करत असल्याचे प्रतिपादन आमदार ठाकूर यांनी याप्रसंगी केले. या उद्घाटन सोहळ्याला आमदार प्रशांत ठाकूर यांच्या समवेत जगतकर्ता इंडस्ट्रीजचे संस्थापक संचालक नागेंद्र सिंग, आश आशिष सिंग, शिवसेनेचे पनवेल महानगर प्रमुख रामदास शेवाळे, सभापती अमर पाटील, वारीचे franchise manager Rajesh Late, advocate Ramesh Tripathi, Avinash Patil, माजी नगरसेवक राजेंद्र शर्मा, भाजपचे कळंबोली अध्यक्ष रविनाथ पाटील आदी मान्यवर उपस्थित होते. MCN news मराठीकरिता जितेन शेट्टे, पनवेल.
आहे नाही काय?
जगतकर्ता इंडस्ट्रीज प्रायव्हेट लिमिटेडच्या उद्घाटन प्रसंगी आपण आलात. ऊर्जा वाचवण्यासाठी हा व्यवसाय खूप महत्वाचा आहे, काय सांगाल त्यात?
जगतकर्ता जगतकर्ता इंडस्ट्रीजच्या माध्यमातून आज कळंबोलीमध्ये वारी सोलर पॉवर सेंटरच्या शोरूमचं आज उद्घाटन करण्यात आलेलं आहे. मी या निमित्तानं आमच्या या सर्व सहकाऱ्यांचं मनापासून अभिनंदन करतो. त्यांनी कळंबोलीमध्ये वारी या सोलर सिस्टीमचं पूर्ण त्यांची फ्रँचायझी घेतलेली आहे. एका अर्थानं आपण म्हणूया महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी आता या वारी ज्याचे वेगवेगळ्या ठिकाणी देशभरामध्ये प्लॅन्ट्स आहेत याचे सोलर पॅनेल्स आणि त्यांच्या सर्व सोलर सिस्टीम या दिल्या जाऊ शकतील. आज देशभरामध्ये या अनुषंगानं वेगवेगळ्या ठिकाणी वेगवेगळ्या ठिकाणी आपण पाहतोय की ग्रीन एनर्जीच्या बाबतीमध्ये लोक जागरूक होत आहेत, वेगवेगळ्या संस्था जागरूक होत आहेत, देश जागरूक होत आहे. देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांनी या दृष्टिकोनातून अनेक महत्त्वाकांक्षी पावलं उचललेली आहेत आणि म्हणूनच आज या पावलावर पाऊल टाकत आज जे या जगतकर्ताच्या माध्यमातून आज या ठिकाणी त्यांच्या व्यवसायाला सुरुवात केलेली आहे. मला खात्री आहे का हा व्यवसाय पर्यावरणपूरक आहे आणि त्यामुळे लोक त्यांना निश्चितपणानं प्रतिसाद देतील. माननीय पंतप्रधानांनी अलीकडेच योजना जाहीर केली होती, सूर्यघर योजना, की ज्याच्या माध्यमातून आपल्या घरावरती जे सोलर पॅनल लावतील त्याच्यातून वीज निर्माण होईल, ते स्वतःला वापरू शकतील आणि मग त्यांच्याकडे असलेली अतिरिक्त वीज ते ग्रीडमध्ये देतील, ज्याचा इतरांना फायदा होऊ शकेल. आणि अशा माध्यमातून अपारंपरिक ऊर्जा किंवा हरित ऊर्जा याची निर्मितीला चालना देण्यासाठी माननीय पंतप्रधानांनी एक महत्त्वाकांक्षी पाऊल उचललंय, त्याला जनतेनं प्रतिसाद दिलाय. एक कोटी लोकांना अप्लाय करायला सांगितलं, एक कोटीपेक्षा जास्त ॲप्लिकेशन दिलेली आहेत. तर मला खात्री आहे की हा व्यवसाय निश्चितपणानं अनेक लोकांना भावेल. या परिसरामध्ये विशेषत्वानं ज्यांची बैठी घरं आहेत, विशेषत्वानं ज्यांचे बंगलो आहेत, विशेषत्वानं ज्यांचे फार्म हाऊसेस आहेत, मोकळ्या जागा ज्यांच्याकडे आहेत, त्यांना त्यांनी या योजनेचा फायदा घेतला पाहिजे आणि त्यातून त्यांना निश्चितपणानं सबसिडी मिळते आणि स्वतःला या ठिकाणी कोणतंही बिल न भरता त्यांना ऊर्जा मिळू शकेल, लाईट विद्युत पुरवठा मिळू शकतो, याचा ते फायदा घेतील अशी मला निश्चितपणानं खात्री आहे.
आज जगत करता इंडस्ट्री के प्रोपराइटर पार्टनर नागेंद्र सिंह जी और उनके सुपुत्र ने मिल करके जो सेंट्रल गवर्नमेंट की एक बहुत ही इम्पॉर्टेंट स्कीम है, सोलर एनर्जी को मतलब इन्हेंस करना, बढ़ाना और सोलर एनर्जी के माध्यम से आ, इंडिया को जो इंडिया को जो विश्व में सोलर गुरु के नाम से एक मिशन लेकर के माननीय प्रधानमंत्री जी ने एक मिशन स्टार्ट किया हुआ है। मुझे लगता है कि उस कड़ी को पूरा करते हुए, उस कड़ी में कदम से कदम मिलाते हुए नागेंद्र सिंह जी और आपके बेटे ने जो एक आज इसका ऑफिस यहाँ पे ओपनिंग किया है, उसके लिए मैं इनको बहुत बहुत शुभकामनाएं देता हूँ। सोलर एनर्जी से फायदा बहुत होता है, उसका लाइव एग्जांपल है हमारा ऑफिस है सत्रह प्लाजा में, वासी सत्रह सत्रह प्लाजा में सत्रह प्लाजा में हमारे वासी हमारे जो सोसाइटी के मैनेजर है उनके रिकमेंडेशन पे हम लोगों ने हमारी जो कॉमन लाइट, जो कॉमन स्पेस की चीज़ें जैसे स्टेयर केस की लाइट्स, रूफ टॉप की लाइट्स और जो कॉमन लाइट्स है, उसके लिए हम लोगों ने लगभग दो वर्ष पहले सो, सोलर एनर्जी का यूज किया और लगभग उसमें हमारे टोटल इलेक्ट्रिक बिल में पच्चीस से तीस परसेंट का फायदा हुआ है। तो इन्होंने जो आज ये सोलर एनर्जी को बढ़ाने के लिए सेंट्रल गवर्नमेंट की स्कीम को जो प्रमोट किया है, मुझे लगता है कि अगर इस तरह के स्कीम को प्रमोट किया जाएगा तो इससे बहुत फ़ायदा होगा। मुझे विश्वास है कि आज आपने जो ऑफिस खोला है इसकी और ब्रांच बढ़ेगी, क्योंकि हर आज के दौर में अगर आप देखें जो नई बिल्डिंगें बन रही हैं, उन नई बिल्डिंगों को परमिशन देने के लिए टाउन प्लानिंग अथॉरिटीज़ ने कंपलसरी और मैंडेटरी कर दिया है कि सोलर एनर्जी का पैनल लगाना कॉमन फैसिलिटीज़ के लिए, कॉमन लाइट के लिए कंपलसरी है और इससे जहाँ पे मतलब देश का फायदा हो रहा है, उसी के साथ साथ जो व्यक्ति इसको यूज करता है उसका भी फायदा होता है। तो मुझे विश्वास है कि आपने जो ये स्कीम सेंट्रल गवर्नमेंट की बढ़ाने की, सेंट्रल गवर्नमेंट की स्कीम को जो बढ़ाने के लिए आपने एक कदम उठाया है, बहुत सराहनीय कदम है और व्यवसाय के साथ साथ ये राष्ट्र सेवा, देश सेवा, समाज सेवा और पर्सनल सेवा भी होगी। मेरा पुनः इसी के साथ आपको शुभकामनाएं और मुझे विश्वास है कि आपका ये बिजनेस बहुत आगे बढ़े और इसी के साथ इस नई मुंबई परिसर में आपके जैसे और आपके ब्रांचें खुलें और इसी तरह आप इसको प्रमोट करते रहिए। मुझे विश्वास है कि जिस तरह सेंट्रल गवर्नमेंट ने सोलर एनर्जी के ऊपर फोकस किया है, आने वाले पाँच से सात वर्षों में हिंदुस्तान पूरे दुनिया के लिए एक एनर्जी गिवर या बोल सकते हैं ऊर्जा, मतलब सौर ऊर्जा देने वाला लीडर बनेगा। और जो हम लोग डीजल पेट्रोल खरीद करके इस देश में इतना खर्च कर रहे हैं उसमें बहुत फायदा होगा और हमारा जो देश को डेवलप इंडिया का जो पीएम का मिशन है उसको।
चला, रेडी, रोल, अनक्षरा.
अं, साहेब, मी माझं म्हणणं होतं की आमदारांनी सा-
तर काय सांगाल, जगत करता इंडस्ट्रीज प्रायव्हेट लिमिटेडच्या माध्यमातून कळंबोली पनवेलमध्ये ऊर्जा वाचवण्याचं काम होणार आहे. आपण या ठिकाणचा नेतृत्व करत आहात, काय सांगाल?
सर्वप्रथम जय महाराष्ट्र. आज आपण पाहत असाल की जगतकर्ता इंडस्ट्रियल प्रायव्हेट लिमिटेडच्या नावानं वारी या नावानं हा एक बहुमूल्य प्रोजेक्ट आज इथं आपण आपल्या माध्यमातून पाहत आहे की आज त्याचं माननीय प्रशांत ठाकूर यांच्या हस्ते ओपनिंग झालंय. आपण महाराष्ट्रामध्ये आता पालखीचे दिवस आहे आणि पालखीला आपण वारी म्हणतो, म्हणजे वारीतली जी ऊर्जा काय असते आपल्या पुऱ्या महाराष्ट्रानं पाहिलेली आहे. परंतु हा लाईट हा जो सब सब्जेक्ट हल्ली की ती रक्तवाहिनीच्या पेक्षा पण जास्त किंमत त्याला आहे. ती ऊर्जा खऱ्या अर्थानं म्हणतो की प्रत्येक माणसाला जगण्याला जशी लाईफ लाईन आहे तशी लाईटची व्यवस्था म्हणजे आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये लाईफ लाईन आहे. परंतु आजकालच्या ह्या धकाधकीच्या जीवनामध्ये लाईट हा इतका महागडा प्रोडक्ट झालाय की सर्वसामान्य लोकांना बिलं भरायला मुश्किल होत आहे. हे तुम्ही आम्ही सर्वजण पाहतोय, आपल्या चॅनलच्या माध्यमातून पाहतोय की इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये लाईटचे आपल्याला बिल आजकाल भरायला लागतात आणि त्याच्याबरोबर एक्स्ट्रा डिपॉझिट सुद्धा भरायला लागतात. अशा वेळेला सर्वसामान्य नागरिकांना याचं महत्व पटवून देण्यासाठी आज हा या वारीच्या नावानं हा प्रोजेक्ट इथे चालू केला. सर्वप्रथम मी या पनवेल नगरीतील सर्व नागरिकांच्या वतीनं या याचे जे ओनर आहेत आशिष आणि त्यांची सर्व टीम यांना मनापासून मी त्यांचं अभिनंदन करतो की सर्वसामान्य लोकांना पटवून देण्यासाठी किंवा त्याची माहिती सांगण्यासाठी आपण हा या प्रोजेक्टच्या इथं ओपनिंग केलंय. ते सर्वप्रथम त्यांना मी प्राधान्यानं त्यांचं अभिनंदन करतो. आणि काळाची गरज आहे.
लाईट हा काळाची गरज अशी आहे की आता आपण पाहत असाल की लाईट शिवाय काय होत नाही. आपला मोबाईल चार्ज जर थोडा वेळ नसेल तर म्हणजे आपण अर्ध मेले होतो. अशी परिस्थिती असताना ह्या माध्यमातून सरकारच्या काय स्कीम आहेत, सरकारने ह्याच्यावरती सबसिडी दिली आहे, पण म्हणजे हे ग्रीन हेरिटेज मध्ये पण ह्याचं नाम उल्लेख केला जातो की त्यातलं प्रदूषण होत नाही. कोळशापासून लाईट तयार करतो आणि त्यातनं होणारं प्रदूषण टाळण्यासाठी भविष्याच्या काळामध्ये अशा प्रोजेक्टची खूप गरज होती आणि योग्य वेळेला यांनी आपल्या शहरामध्ये प्रोजेक्ट टाकला, त्याबद्दल त्यांचं मनापासून अभिनंदन करतो.
सौर ऊर्जेच्या माध्यमातून.
नागरिकांना मी आव्हान असं करू शकतो, जर आपण फक्त लाईटचं बिल आलं आणि लाईटच्या बिलच्या संदर्भात आपण बिल जास्त आलं जास्त आलं पण आपण त्याच्यासाठी काही करू शकतो का? मग अशा वेळेला असे जे प्रोजेक्ट आहेत त्या प्रोजेक्टची माहिती घेऊन आपली बिल्डिंग असेल, आपल्या बिल्डिंगवरती समजा मोठी जागा असेल, अशा ठिकाणी आपण बसू शकतो का, असं मी नागरिकांना आवाहन करेल. जुन्या बिल्डिंग झालेल्या असतात, सगळ्यांना शक्य नाहीये, परंतु ज्यांनी थोडासा लोड जर कमी केला, ज्याला शक्य आहे त्याच्या टेरेसवर खूप मोठ्या प्रमाणामध्ये जागा सोडलेल्या आहेत, त्याचा फायदा सर्व नागरिकांना एकत्र येऊन जर common mini common minimum programme करून जर अशा व्यवस्था बसवल्या तर मला वाटतं माझ्या सर्व नागरिकांना त्याचा फायदा होईल.